नमस्कार. आज श्रावण कृष्ण पंचमी शके एकोणीसशे छत्तीस स्वातंत्र्य दिन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. भारताचा अडुसष्टावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. राष्ट्रपती भवनात इंग्रज अधिकाऱ्यांच्या ऐवजी देशासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची छायाचित्र लावण्याची भारतीय विद्यार्थी सेनेची मागणी आणि शिवसेनेतर्फे गेली चव्वेचाळीस वर्ष चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री साजरा होतोय स्वातंत्र्य दिन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारताचा अडुसष्टावा स्वातंत्र्य दिन आज सर्वत्र उत्साहात साजरा झाला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं तसंच स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर विविध प्रकारचे शुभारंभ करण्यात आले. शिवसेनेच्या वतीनं मध्यरात्री स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेत हा स्वातंत्र्य दिन साजरा झाला. ठाणे महापालिकेत महापौर हरिश्चंद्र पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. अग्निशमन दल आणि महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी यावेळी महापौरांना मानवंदना दिली. जिल्ह्यातील मुख्य शासकीय सोहळा जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर नियोजन भवनात पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत आणि राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसंच सुरक्षित मातृत्व आरोग्य अभियानांतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या डॉक्टर भगवान खेडेकर, डॉक्टर किशोर देसले, अलका घरत, आशा रहाते आणि विशेष पोलीस पदक प्राप्त करणाऱ्या विजय देशमुख यांचाही यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पालघरमध्ये प्रथमच ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्हाधिकारी अभिजित बांगर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आदिवासी विकास राज्यमंत्री राजेंद्र गावित यांच्या हस्ते शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
तसंच शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांना गावित यांच्या हस्ते धनादेशांचं वाटप करण्यात आलं. या ध्वजारोहण सोहळ्याच्या निमित्तानं कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सोहळ्यास जिल्ह्यातील खासदार, आमदार तसंच वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. आजचा स्वातंत्र्य दिन तुलनेनं शांततेत आणि कोणत्याही तणावाविना साजरा झाला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भारताचा स्वातंत्र्य दिन सर्वत्र साजरा केला जातो, पण ठाण्यामध्ये एक स्वातंत्र्य दिन असा आहे की तो आगळा वेगळा म्हणून लक्षात राहतो. गेली चव्वेचाळीस वर्ष स्वातंत्र्य दिनाचं मूल्य जपत आणि पुरेशा गांभीर्यानं तो साजरा केला जातोय. चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री बरोबर बारा वाजून एक मिनिटांनी ध्वजारोहण करून तिरंग्याला मानवंदना दिली जाते. हॉलमध्ये आणि अंगणात काळोख असतो, आजूबाजूचे दिवे मालवले जातात. अशा वातावरणात हुतात्मा ज्योत प्रज्वलित करून स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेल्या ज्ञात अज्ञात हुतात्म्यांना मूक श्रद्धांजली अर्पण केली जाते. फटाक्यांच्या माळा, बिगुल आणि बँडच्या धूनवर देशभक्तीपर गीतं आणि लहान मुलांच्या हातून तिरंगी तसेच भगवे फुगे आकाशात फोडून स्वातंत्र्याचा उद्घोष केला जातो. ठाण्यात स्वातंत्र्य दिन शासकीय, निमशासकीय तसंच राजकीय पक्षांच्या कार्यालयातून साजरा होतो. त्याला किती कर्मचारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहतात हे सर्वांनाच माहिती आहे. स्वातंत्र्य दिनाला लागून सुट्ट्या आल्या की फिरायला बाहेर जाणाऱ्यांची संख्या कमी नसते. अशा पार्श्वभूमीवर मध्यरात्री साजऱ्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाचं मोल अधिक आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी सत्तरच्या दशकात हा स्वातंत्र्य दिन साजरा करणं सुरू करून त्याला वेगळा अर्थ प्राप्त करून दिलाय. आजही तितक्याच उत्साहात आणि पुरेशा गांभीर्यानं चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री साजऱ्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व अधोरेखित होणार आहे. कालही खासदार राजन विचारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ठाणे शहर काँग्रेसच्या कार्यालयातही गेली तेवीस वर्ष चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
वीज अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा, मायभूतुला पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा, मर्द मराठा.
मरा
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सरस्वती मंदिर ट्रस्टच्या पूर्व प्राथमिक विभागातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येवर पूर्व प्राथमिक विभागातर्फे अतुल्य भारत या फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक वारसा लाभलेल्या आणि प्राचीन परंपरा असलेल्या आपल्या देशात आपण अनेक सण, उत्सव, जयंत्या साजरा करत असतो. तेव्हा जात, धर्म, भाषा, प्रांत विसरून सर्व भारतीय एकत्र येतात. पंधरा ऑगस्ट हा तर आपला स्वातंत्र्य दिन, आपला राष्ट्रीय सण. या दिवशी सर्वत्र नुसता उत्साहच असतो. आपल्या देशाची प्रतिमा उंचवण्यासाठी आपण काय करू शकतो या उद्देशानं अतुल्य भारत फेरी काढण्यात आली होती. सार्वजनिक ठिकाणी जबाबदारीनं वागणं, रहदारीचं नियमन अशा प्रकारचे संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी देशाचे छोटे नागरिक म्हणजे बालगोपाळ यांच्यामार्फत सर्वांना संदेश देण्यासाठी या अतुल्य फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पूर्व प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांच्या हातात विविध संदेश देणारे फलक होते. ही मातृभूमी महान करण्याचं काम फक्त आणि फक्त माझंच आहे. आपण सर्वजण वैयक्तिक पातळीवर मातृभूमीचे संरक्षण, संवर्धन आणि जतनासाठी प्रयत्न करू. जगात आपल्या मातृभूमीची पर्यायानं आपली प्रतिमा उजळ राहण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखू, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणार नाही असे संदेश देणारे फलक या विद्यार्थ्यांच्या हातात होते.
ठाण्यातील सार्वजनिक बांधकाम खात्यातील कार्यकारी अभियंत्यांनी शासनाच्या सोयी सुविधांचा लाभ घेताना स्वतःच्या शासकीय राहत्या घरांची हजारो रुपयांची विद्युत देयक पदाचा गैरवापर करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्याच्या माथी मारल्याचं उघडकीस आलंय. या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदूराव यांनी कालपासून उपोषण सुरू केलंय. रमेश हिंदूराव यांनी याबाबत निवासी वाटप समितीकडे तक्रार केली होती. त्यावर काहीच कारवाई न झाल्यानं त्यांनी लोकशाही दिनी तक्रार केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कार्यकारी अभियंत्यांनी हा प्रकार सत्य असल्याचा अहवाल जुलै महिन्यात दिला, पण त्यावर पुन्हा काहीच कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ हिंदूराव उपोषणास बसले आहेत. शासनाच्या नियमाप्रमाणे निवासस्थानाचं विद्युत देयक हे उपभोग घेणाऱ्यानं भरायचं असतं, पण या अधिकाऱ्यांनी ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माथी मारलं. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी या अधिकाऱ्यांचे खुलासे घेऊन कारवाई न केल्याच्या निषेधार्थ हे उपोषण केलं जात आहे. राष्ट्रपती भवनात इंग्लंडची राजाराणी तसंच ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या ऐवजी भारताला स्वतंत्र करण्यासाठी लढा दिलेल्या शहीदांची छायाचित्र लावावीत अशी मागणी भारतीय विद्यार्थी सेनेतर्फे राष्ट्रपतींकडे करण्यात आली. भारतीय विद्यार्थी सेनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं असून या निवेदनात ही मागणी करण्यात आली आहे. देशावरील दीडशे वर्षाची इंग्रजांची सत्ता घालवण्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी संघर्ष केला, त्याग केला, इंग्रजांच्या गोळ्या झेलल्या, अगदी देशासाठी हसत हसत फासावर चढले, अशा शहीदांचा एक प्रकारे हा अवमान असल्याचं या निवेदनात म्हटलंय. राष्ट्रपती भवनात इंग्लंडचे राजाराणी, तत्कालीन व्हॉइसरॉय यांची भव्य तैलचित्र आजही दाखवली जातात. देश स्वतंत्र झाल्यावर या सर्वांचं भारतासाठी योगदान काय असा प्रश्न निर्माण होतो. लाखो लोक विद्यार्थी राष्ट्रपती भवनाला भेट देतात, त्यांना राष्ट्रपती भवनातील ही तैलचित्र काय संदेश देतात ही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. यासाठी ही तैलचित्र काढून त्यांच्याऐवजी देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, खुदिराम बोस अशा स्वातंत्र्य सैनिकांचे छायाचित्र लावावीत, यामुळे राष्ट्रपती भवनाचाही सन्मान वाढेल अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त नऊशे एकोणीस जणांना पोलीस पदकं जाहीर करण्यात आली असून यामध्ये राज्यातील सदुसष्ट अधिकाऱ्यांना ही पदकं जाहीर झाली असून यामध्ये जिल्ह्यातील पंचवीस पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. ठाण्यातील पोलीस निरीक्षक विलास जगदाळे, बाळू भस्के, परशुराम राणे यांना उत्कृष्ट सेवेबद्दल पोलीस पदक जाहीर झाली आहेत. आज ध्वजारोहण कार्यक्रमात पालकमंत्री गणेश नाईक यांनी जिल्ह्यातील पोलीस पदकं जाहीर झालेल्या अधिकाऱ्यांचा तसंच नक्षलग्रस्त भागात उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा खास गौरव केला.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी.
ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. भारताचा अडुसष्टावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. राष्ट्रपती भवनात इंग्रज अधिकाऱ्यांच्या ऐवजी देशासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची छायाचित्र लावण्याची भारतीय विद्यार्थी सेनेची मागणी. आणि शिवसेनेतर्फे गेली चव्वेचाळीस वर्ष चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री साजरा होतोय स्वातंत्र्य दिन. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.